सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सासवडमध्ये भाजपा शहराध्यक्ष आनंद भैय्या जगताप यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. सासवड, तालुका पुरंदर. भारतीय जनता पार्टीचे सासवड शहराध्यक्ष आनंद भैय्या जगताप यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन भाजप नेते व माजी आमदार संजय जगताप तसेच सासवड मानाच्या कावडीचे बुवा कवडे महाराज यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी संजय जगताप यांनी आनंद भैय्या जगताप यांना पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष साकेत जगताप, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संदीप फडतरे, माजी नगरसेवक अजित जगताप, विजय वढणे, संजय अण्णा जगताप, तुषार जगताप, संदीप जगताप, अमोल जगताप, सागर जगताप, संदीप राऊत, प्रतीक म्हेत्रे, युवराज बोरकर, दामोदर काका जगताप, संतोष जगताप, ॲडव्होकेट सौरभ वढणे तसेच आनंद भैय्या जगताप यांचे मित्रपरिवार, कुटुंबीय आणि भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.
आज सासवड शहरामध्ये सासवड शहराचे भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित शहराध्यक्ष आमचे सहकारी आदरणीय आनंद भैया संजय जगताप यांच्या संपर्क कार्यालयाचं शुभारंभ सासवडच्या मानाच्या कावडीचे महाराज आदरणीय सद्गुरू कावडे महाराज यांच्या शुभहस्ते या ठिकाणी पार पडलंय आणि या कार्यक्रमासाठी आम्ही सर्वच मंडळी या ठिकाणी आनंदभैयांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत. निश्चितपणे भारतीय जनता पक्ष परिवाराच्या वतीने अध्यक्षांच्या माध्यमातून आणि संपर्कातून सासवड आणि परिसरातील सर्व नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी, पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आम्ही सगळीच मंडळी निश्चितपणे सर्वसामान्य माणसांच्यासाठी कटिबद्ध आहोत. सर्वांच्या वतीने आदरणीय आनंद भैयांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो.
बोला आता दोन शब्द.
आज सासवड शहर भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.